हा बघा इकडं हाय. भाई तुला लगेच कळते रे, कळते घालायची कुठेतरी. हा वर पण आहे एक. ज्याने ज्याने मला माझे पैसे उधारी आहेत ना ज्यांचं ज्यांचं त्यांच्या ह्या जो चड्डीचाच टाकतो. थांबा, एकदम मोठ्या हॉलात हात घालतोय. मगाशी पाणी इथं काय नव्हता, भरती लागली, लागला कमरेला पाणी लागला. आजच्या दिवसाची सुरुवात गणपतीपुळ्यातील गणपती बाप्पाच्या दर्शनापासून. नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलवरती. खडबडीत रस्त्यावरून आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या मित्राच्या गावाला, <laughs> दर्शनच्या गावाला जातोय. गाव कुठलं आहे रे? राई गाव आहे, रत्नागिरीमध्ये आहे राई खापरेवाडी.
राई खापरवाडी.
सो आता म्हणजे आम्हाला इथून गाडीतून प्रवास म्हणजे धूप वगैरे आहे, पा ऊन वगैरे आहे, काळी होऊ नये म्हणून खास गुहागरवरून गाडी आणलेली आहे स्पेशल. आणि त्यासोबत स्पेशल माणूस आलेला आहे. इकडे बघू शकता दर्शन शिगवण आणि रावळी
आहे काय
नाही दर्शन शिकवण,
घवळी,
एक काय यार, शे.
दर्शन शिकवण हितेश.
अरे सॉरी हितेश शिगवण,
बावड्या बावड्या बोललास तरी पण झालं.
बावड्या बावड्या
मगाचा मित्र तो दर्शन जो त्याच्या गावाला जातोय.
शे, नाही नाही नाही, पहिले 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 नाही.
आणि नाही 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 हितेश स्वर्गापेक्षा सुंदर असा रस्त्याचा कोकण
आवाज बसवतो.
कधी होणार बघा.
कधी होणार बघा खडबडीत हा रस्ता. गावागावात ना आम्ही आता प्रवास करतोय, एकदम आतला डोंगराच्या एकदम खाली आलोय, खालगाव म्हणतो याला, खालगावात जाकादेवीच्या आतमध्ये.
इकडे ही भटवाडी आहे एका साईडला.
राई खापरेवाडीमध्ये आमचं सरचं स्वागत करायला दर्शन येतोय, त्याला आम्ही केळ देतो हातात.
बघ ना हो रे बावड्या.
ही अंगणवाडी इकडे राई खापरेवाडीची,
ब्रँड बघ.
शाळेत अ आई शिकवायला. अरे ब्रँड, हा बँड is band.
आई शपथ, मला गेला हात.
तर हे धर, त्याला खाऊ देतो. नमस्कार, तुला खाऊ देतो. <laughs> हे बघ बघा मंडळीनो, इथं कचरा केलेला आहे, बघू शकता तुम्ही.
म्हणून
पन्नास रुपये दंड लावायला. ही अशी पाकाडी
एक लेअर डांबर पडणार होता, पण त्याला टायमिंगच्या आधीच पाऊस
पाकाडीवर डांबर पडणार आहे.
कशावर पडणार आहे?
पंधरा दिवस आधी.
पाकाडीवर
पाकाडीवर नाही, रस्त्यावर.
हा रस्ता बरा आहे रे, हा कोकणातला खरा फील आहे, गावचा फील आहे
दिवाळीनंतर दिवाळीनंतर बघ असं आहे.
चौघ जण आहेत
आता आला सूरज तो.
हा. पांढऱ्या पायाचे हो की काळ्या पायाचे हो माहित नाही, <laughs> जिथे ज्याच्या त्याच्याकडे घरात जातो म्हणजे पाऊल पडला की लाईट जाते, असं आहे का?
तुम्ही याला वाट लावले सगळीकडे.
इथं पण असंच झालं. त्यात हा एक भावड्या आलाय गुहागरवरून.
हाय गाईस.
आई शपथ,
बिस्किट आहे.
आमच्याकडनं एक फुल ना फुलाचे पाकळे बिस्किट
इकडं आलेलं आहे मला
खाली कोण येणार आहे काय?
चाय. तर मंडळी आता आम्ही जो जाता उन्हाळ्याला सगळी जण कुठं तर खाडीमध्ये. काय रे कुठं आता
लागत नाही कसा कॉल
विहीर आहे खतरी रे. आई शपथ लय खोल आहे, जाम खोल आहे. आता बिना चपलाचं जात आहो पुढं, खाडीत जायचं आहे. कोणी चपला नाही घातला नाही खाजनात
ह्याच्यात बेकार.
झाली. हे पातेरा बघ एवढा आहे. पातेरा म्हणजे दगड बोलतो आम्ही. भात कापाय झालेला आहे. चला आता मजा सुरू झाली. हे येतील ना, आलेला आहे ना. चला चिखल बघा केवढा आहे, लई मोठा आहे. पायाला लागला ना तर शाप जो जाऊ. हा बघा आला आला आले आले, उद्घाटन झालेलं आहे पडायचा. हा बघा
मी पहिल्यांदा झालोय असा.
तू पहिल्यांदा आलास
हा, असा ह्या खादनात पहिल्यांदा झालोय.
काय बोलतोस काय? पाय बघा केवढे जात आहेत खाजनात.
मला सुरुवात केला नाही खेकडे काढाय.
मला वाटलं तुम्ही मी
लागते काय रे?
बाजू.
बाजू.
मोबाईल एकदा खाली गेला ना
नाही गावात.
आता हे फिशिंग पैसे कुठे
भरतीला पाणी इथं वर येतो ना रे.
इकडं फुल असतं ना.
हे पाय बघ.
या भावाला टेक्निक माहिती आहे
कॉल गेला की गेला.
कोणाला खेकडे काढायची इच्छा आहे?
खेकडा पकडायचे.
हा बघा, खातनातलं ते खेकडं कडाला.
लागते
बघा पायगुण आमचा केवढा चांगला आहे. ओ my God, ओ लागलेली आहे.
हो मा,
चड्डीत घालू का रे भावड्या?
थांब पण म्हणे थांब.
पहिलीच
ए बुवा, पिशवी कुठं आहे म्हण्या?
साधने झाल्याला पहिलीच भेटली आहे खेकडे.
हा वा वा वा,
पहिलीच खेकडी आलेली आहे.
<laughs> पहिलाच खेकडा.
पायगुण चांगला आहे पोरांचा आणलेला आहे पण
खेकडा भेटलाय.
नाही, उद्याची सोय होते.
पायगुण म्हणजे आम्ही काय येडाव काय, काला पायाचा? काल्या पायाला काली किरवी भेटलीच पाहिजे.
<laughs> उद्याची सोय झाली.
अख्ख्या टाकायच्यात ना? अख्ख्या टाकू ना. हा टाक सोड.
म्हणून सांगतो जिकडे तिकडे मला घेऊन जा म्हणजे तुम्हाला भेटतील.
हे अशा चिखलातून नाही येऊ शकत आम्ही.
तर चला
हा ना,
भावड्या चला भवानी झाले.
तुला हे ये तो बस सुरुवात आहे.
या ही जाली कसली आहे ह्याला?
याच्यात खेकडे होत्या पहिले.
खेकडं
याच्यात मोठा खेकडा पालन प्रोजेक्ट होता सरकारचा,
ओके. आणि कौलं बिवलं त्यासाठीच होती काय?
गव्हर्नमेंटचा. याच्यात सगळी खेकडे असायची.
तुम्ही दवडून टाकाल ती.
हा बाया थांब तुला काढता आता.
कसं बाय ते इकडे दे जरा कोयते.
तरी पडणार आहे.
इकडे पाणी भरलेलं असेल ना रे?
हे खेकडी पकडायला ना अशी अनुभवी पोरा लागतात. हा बघ एक वरती नाही, हा बघ हा बघ हा बघ झाडावर.
त्याला पुरी बोलतात, पुरी.
खेकड्याचे बरेच प्रकार आहेत.
हे छोटे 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 इथं.
हा बघ बघ चावताय बघ कसा. हा बघा, आह.
अरे
ते मरत नाही दर्शन असे हे करून.
ते बघ,
डायरेक्ट पकडते ना त्याला. हम्म.
मस्ती करते ती बाहेर येताना पण.
हा, या चिखलात नसतात ना पण.
चिखलात पण असतात.
मरा.
पाय देतात सावकाश.
ती बघ, ही बघ, ती बघ कशी युद्ध बघा कशी करते आतमध्ये यायला.
हा, लवकर सांगितलं, माहिती नव्हतं तो पण तो पण ठीक आहे.
हा, आणि हे चावतात ना बेकार ना रे. हे गोड्या पाण्यातले बरं,
हा
मग चावतात.
हे बेकार चावतात.
खरंच काय?
पण तुम्हाला नाही चावणार.
हा, बरं पाहिजे असं ते.
नाही,
पलायला बघते आणि आम्ही पकडायला बघतो.
हे बाई मस्त भेटली. नाही आहे तुला बेबी
अ बाया, अ पलटी बघ कशी फिरते.
एवढी साईज भेटली तरी बस आहे.
त्याच्यापेक्षा भेटल. कसबी आणलाय माणूस सांगा ती.
असे अशी पोरं पाहिजेत अनुभवी, त्या मुलं किरवी भेटतात. आवड्या चल,
चल चल हो पुढे.
ते कुठपर्यंत जायचं आहे?
काय मी याला राबतोय, कुठपर्यंत जायचं आहे?
अरे आता सुरुवात झालाय अजून खाली भरपूर आहे.
होय.
ही सुरुवात आहे अजून
सुरुवात आहे
काय ना पायाला ना लागतो हा काटा,
अजून झिरो पॉईंट दोन पॉईंट.
पण खाली असं नाही. खाली चिखल मस्त आहे.
लय रिस्की आहे.
हा तो नाही भेटणार चिखल खाली.
चिखल मस्त आहे तिकडं.
पकड तू.
मला पण या गोष्टीचा अनुभव नाही.
ह्याच्यावरून चालत गेलो तर बरोबर.
हा सेकंड टाइम घेतला, एकदा गेलेलो काकांसोबत, तेव्हा एवढं काही व्हिडिओ वगैरे करायचो नाही, पण आत्ता व्लॉग करायला आलेलो आहोत.
वर तिकडून जायचं ना
रस्ता बघून ठेव.
सो
नाही तो.
कुठं?
इकडे जे राहतात ना त्यांनाच
तू बरोबर पण नसेल रस्ता पडायचा.
नंतर मग हे असं नसेल ना
हा गोष्टीचा अनुभव, आणि आपण पण घेऊ शकतो, हळूहळू शिकू,
कमी फक्त
खाली.
पण याला खूप वेळ लागेल.
ना
चिखल काटे नाही.
यासाठी अशी तजबीच लोक हवेत.
जाता वेळी हे जाता वेळी
हे हा काय विषय हा?
हा बघा, हा आता परत इथं पकडतोय, म्हणजे खाडीचा पात्र केव्हा केवढा आहे.
हा कसा कांदा.
हा बघा इकडं आहे. भाई तुला लगेच कळते रे.
कळते घालाय तिकडे तरी.
हा वर पण आहे एक. हा बघ,
एक माशाचा आहे अजून.
आम्हाला तिसरा गावला र. थांब,
हा भाई बोल ना. हा ये ना. हा भारी केला ते काम. हे खरं का एक
हा तिकडून फिरून आला, अजून एक खेकडा घेऊन आला. अरे जाम पकडतोयस तू, गावालाच असतोस ना तू
गावी मुंबई पण.
दोन्हीकडं?
हम्म.
अनुभव लहानपणी लहानपणापासून येत असशील. केवढा मोठा असा कांदळवन आहे. वरचं ऊन एवढं तडपताय ना तरी इकडं ऊन नाही लागत आहे. आणि बाजूला हे झाडं वेली बघा केवढी आहेत,
दोन भाकरीतलं काय
हा मग हा घे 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 एका घासात घे.
केवढं केलेलं आहे. ये बरोबर.
घे आता.
हम्म.
नाही बाय, नसेल पण हा इकडे काय
ढोपरावर पाणी आणि चिखल. चिखल बघा केवढा आहे. आज आप देख सकते हैं मॅन वर्सेस वाईल्ड. घरी बसून बघा खिरवी कशी पकडसात. बघू शकता आमचा रमे भाऊ कसा पकडतोय, असा बिलात घुसवतोय.
सगळ्यांच्या नावाची वाट लावतोय. अरे इंग्लिश माणूस आहे ना तो.
येऊ चल.
अरे परत आणखी माती देऊ ना.
मग काय आला मी हे चिखला चिखल पाय तर भरलेच.
पाय भरले साहेब.
ते बघ दर्शन बघ एवढे वाढला.
काढला
हे बघा.
पाहिजेत काय लोकांना हे शोपीसला ठेवायला पैसे देतात, आपल्याला असं निसर्गात भेटता. जाम मोठी गावली
त्याचा पण उपयोग आहे वल्यांचा.
हा ना.
अरे यार भारी भेटली.
अरे दर्शनला, दर्शनचा मोठा खेकडा.
दर्शन गावले काय?
ओ वाव माय बेबी दर्शन.
हे बी शंख शिपली तिथं.
हा मग घे ते विकायला घे. दर्शन खाप रे. यांनी एक मोठा खेकडा गावलेला आहे त्यांना.
कसा आहे?
ओ my God, हा जो हा जो चड्डीत टाकला तर जो पैसे पैसे पुरा वसूल होतील.
काय नाच करती काय?
अरे दोन आहेत. हा केवढा आहे बघ, नात करते काय.
कसं आहे नाच करती काय? यावंच लागतंय. ए देख.
बारीक आहे ना,
जाम मेहनत घ्यावी लागते मंडळी एवढं करायचं तर.
चंदा पण तिकडे काढतोय.
Hello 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 check
hello, आवाज येतोय काय? hello
आली नाकावडी आहे पण चांगली आहे.
check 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 hello hello hello.
या पान खाऊन रील केलेली आणि आता जाताव बघा कुठल्या पाण्यात ना. आ बघ, अरे ढोपरा बुडाली माझी जोशाप. पाणी बघा केवढा आहे. हा अनुभव खूप अल्टिमेट आहे. वाव मंडळी आ जाओ. चला दर्शन गेला पुढं. खूप सुंदर गाव आहे, बरं वाटतं. हम्म खरं सांगताय, बरं वाटतं, भारी वाटतं हे चिखलात बिकलात लोलायला.
अबो
आयुष्याची मजा आज कर.
मजा बघा करतो सुमारा.
पहिलीच भेट खाजनात. काय खाज आहे
<laughs> एवढे खाज आहे. खाज
म्हणजे एकदा पकडलं की आली होय ना,
नाही रे, असं काय नसतं.
नाही मिळत मग.
सोडती परत.
सोडते ना.
सोडते म्हणजे
ती तिचा जीव वाचवण्याचा
काय एवढा
डेंग सोडते.
जीव वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करते.
मी तोडणार मी आधी.
म्हण्या
नॉर्मल.
आता आंगडा गेला त्याचा.
हाय हाय तिकडं आहे खाजन.
हा
एवढा मोठा आहे ना, भरपूर मोठा आहे. आत्ता जवळजवळ दोन ते अडीच किलोमीटर चाललोय ना.
हा चार मिनिटाच्या व्हिडिओ मध्ये नाही दाखवू शकत तेवढं तर.
कुठल्या कुठल्या चिखलात कुठं कुठं.
चिखलात पडली लावते.
बावड्या तो पहिल्यांदा
बास काय पहिल्यांदाच.
आहे रावले.
खाजनात पहिल्यांदा यायला तर जाले बिलेचे पकडलेले याच्यात जाऊन खाडीत.
सावकाश सावकाश सावकाश.
हात घातलाय करा येईल ना बाहेर.
तू रडायला लागलास की आम्ही समजून जाऊ. येते.
नाही, हातात पकडून येत नाही, मूठ येत नाही ना बाहेर.
हे बघ
हा घेते घेते.
गेलेला आहे ना
मन्या आता अर्धा तास आमच्यापासून गायब होता. एकच मोठा आणला नाही. एक किती आहेत?
तो नाही
दोन आहेत. कडे
दोन आहेत, दोन.
म्हणे बाबा हसतो फक्त, काय बोलत नाही काय, चुपात असता मग माय.
लाजला लाजला.
हे बघता एवढं मोठं कांदळवन आणि तिथली झाडं
शॉर्ट काढतोय शॉर्ट.
तुम्ही एक स्टोरी ठेवायला हे करतो.
खूप भारी आहेत. कसला भारी जंगलच्या जंगल मोठा खारपुटीचा हा सगळा रान आहे.
कसला खारपुटी?
खारपुटी, हो खारपुटीच बोलतात.
पहिला शब्द ऐकला ना.
काकुडी म्हणजे काय?
खाजन खाजन खारपुटी कांदळवन सगळंच.
हा साधा नाही केलाय खारपुटी. ओके ओके, तुमच्या जवळ राहून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं.
माझ्या एवढ्या जवळ नको राहू की सगळं शिकायला मिळेल.
नको ना लांब राहतो चल.
चला हा.
सगळं शिकून काय बशील.
अरे हे बघ ना कसलं वाढलंय हे.
काय काय
प्री वेडिंगला बरं या.
हा, या ट्रेडिंगला
मग कोणाला कुठल्या कपलला प्री वेडिंग करायचं तर खाजनात या, ढोपराभर खात चिखला तसा पाय घाला आणि तुम्ही प्री वेडिंग करा.
हे नाही करू हे.
मारायला आलं
एकदम मोठ्या हॉलात हात घालतोय. हाय काय
हाय पण लांब लय आहे रे,
किती मेहनत बघा पकडायला. लय लांब आहे बोलतो.
मोठे आहे पण.
मोठी आहे मग काढच. आज भाव काढूनच राहणार. होल मोठा करतोय.
हम्म, हे काय आता पिशवीत राहिलं ना.
राहुल राम या काय काय पण सांगतो.
हे चांगलं आहे, आता मध्ये खराब आहे.
काय
नाश्ता करता जरा. म्हणजे ह्याच्यातले नव्वद टक्के खेकडी मन्यानी पकडल्यात.
नाही घे घे तू टाक भेंडी, मग उद्या बघ परत परतो काय
त्या मन्याला नाश्ता द्या वडापाव जाका देवीतला.
म्हण्या हे घे
माझं स्माईल बघ. हा हा बोलत नाही पण स्माईल भारी
मनेल लय काढणार
वडापाव घे.
आहे.
खेकडं.
काय दाढी कोणी केला
हे नाही हे बा.
का पण कशा कशाला हा काही येणार हे आहे काय?
अरे तुम्ही येणार म्हणून दाढी करायची होती त्याची, मग मी घेतला वस्त्र पेटवून टाकली.
साईडला खाडी लागले लय लय आतमध्ये आहे. हा दर्शन जयगडची खाडी.
जयगडची गाडी अर्धच खाज खाजून अजून भरपूर तिकडे खाजून भरणारच आहे अजून.
आणि इथून आपण लय आलो मरणाचा, म्हणजे अख्खा दिवस जाईल. लय भरपूर खाडीचं पाणी दिसलं. आता पावणे तीन वाजले, तीन वाजता परत भरती आहे. सकाळी दहा वाजता ओटी होती. चला आता परतीच्या प्रवासाकडे जायचं आहे, पण तेवढा जेवढं आलं तेवढं जायचं आहे परत. कोला बघू शकता इकडं, हा बघा खाजनात भरपूर कोला असतात.
गपचूप जात आहेत. हम्म
धरते बसली ती.
हम्म बऱ्यापैकी मोठी आहे.
एक डेंगर आला आतमध्ये.
मगाशी पाणी इथं काय नव्हता, भरती लागली. किती आला बघा, कमरेभर तर पाणी जाईल. जा काय हां बोय होय. माशाना कधी येत आला आता? माशाना कधी आल? आता माझी बारी. आईच्या गावात पॅन्ट भिजली, लागला कमरेला पाणी लागला. काजना पकडा आलं. हा बघा काय जो पाणी इकडं केवढा आहे तो. हा झाड बघा कसा बुंदा सगत पडलाय. त्या बुंदा बघा कसा आहे. हे आहेत ना, हे जाताना काटं लागतात, या पानांना पण काट आहेत. हे साईडला करून जायला लागतं. हो बाजूला. आता बुजगाव ना रील तुम्ही बघा, तुम्ही जाऊ कशी आहे ती.
आधी रील पडत नंतर मग
हा लय बेकार गरम झाला, उंबाला. ये बाबा धर.
रस्त्यावर माझं घर दिसतंय.
काय
काय म्हणतोस कुठं
हाय, ही तुम्हाला रील आपल्या इंस्टाग्रामवर, युट्यूब, फेसबुकवर बघायला मिळेल. ही दोन दिवसात टाका बघ काय जो करायला लागतंय. मंडळी जाम भेटली गिरवी. आता वाजलेत पावणे चार.
आले मस्त
आलेलो किती वाजता रे?
बारा काय ते वाजलं.
नाही एक बा बारा पावणे साडेबारा, साडेबाराच्या आसपास आलेलो. मेहनत असते. आ किती किरवी आहेत तुम्हाला दाखवतो.
आता विचार
खाली येत नाही दिसणार.
जाम आहेत, भरपूर पकडलेले आहेत.
आवलीच्या पाडात नाही म्हणतात इथं.
टपात होती ना नंतर मग काय
आता त्यांना विचारून
टप्पात वतूया, नंतर दाखवूया.
मला माहिती होत.
हम्म.
मंडळी खेकडी वगैरे पकडून आलो खाजनातून, फ्रेश वगैरे झालो, दर्शनकडे आंघोळ वगैरे केलेली. आता परतीचा प्रवास. खूप छान गाव आहे हे राई गाव. जो जागा इथून आतमध्ये आलो आम्ही, खालगाव वगैरे करून मस्त वाटलं. पूर्ण गाव फिर फिरता आलं नाही, पण खाजन जाम फिरलो आम्ही. दर्शन भाय लय मजा आली, पुन्हा येऊ.
मजा आली ना. बस आता हे जाऊन अं, पेटवा घरात जाऊन.
मस्त गाव आहे. रेटवू का पेटवू?
पे- पेटवा पण रेटवा पण.
चला, मस्त अनुभव होता.
परत परत बोलू नक्की कधीतरी.
मनीष भाऊ मस्त वाटला.
म्हण्या म्हण्याचा म्हण्या
जास्त केला
सॉरी.
मन्या भावाचंही मेहनत आहे भरपूर.
नशिबात नाव बरोबर घेतला ना.
हां चलो बाय, ये उद्या.
हा.
हॅलो मित्रांनो, बाय बाय बाय.
आणि आता चांगलं नाव घेतलं त्याचं.
छान वाटलं गाव, मस्त आहे. तुम्ही या गावचे असाल तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आजची कशी वाटली, सगळ्यांना आवडली का? हे अनुभव गावचे आहेत ना, हे लाईव्हमध्ये घ्यायला आणि बघायला खूप आवडतात. म्हणजे लाईव्हमध्ये वातावरणात ह्या जायला आणि अनुभवायला खूप छान वाटतं. सो हे काही वर्षांनी असे अनुभव पण घेता येणार नाही, पण आज ह्या गोष्टी अनुभवायला भेटतात हे खूप मोठी गोष्ट आहे. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.